श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेणार आहोत मीन राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला हे नवीन वर्ष कसं राहणार आहे. सर्वप्रथम आपणा सर्वांना या इंग्रजी नूतन वर्षाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देऊन आजच्या या महत्वपूर्ण व्हिडिओला सुरुवात करते. माहिती आपण पाहतोय, पण या नवीन वर्षामध्ये दोन हजार पंचवीस या सालामध्ये कोणते ग्रह राशी परिवर्तन घडवतायत आणि ते कुठल्या राशीतनं पुन्हा गोचर करण्यास सुरुवात करतील आणि ते गोचर तुमच्यासाठी कसं खास असेल हेही समजून घेणं आवश्यक आहे. तर त्या अनुषंगाने विचार केला, या नवीन वर्षामध्ये गुरुदेवांचं राशी परिवर्तन घडतंय. पंधरा मे पासून गुरुदेव मिथुन राशीतनं गोचर करण्यास सुरुवात करतील. हे तुमच्यासाठी अतिशय खास राहील. पुढे समजून घेऊयात कसं. मीन राशीतनं जे राहुदेव गोचर करतायत त्यांचं गोचर हे कुंभ राशीतनं होण्यास सुरुवात होईल अठरा मे पासून. याबरोबरच केतुदेवांचं सुद्धा राशी परिवर्तन होत आहे, कारण राहुदेव आणि केतुदेव हे समसप्तक योगामध्ये गोचर करत असतात. राहुदेवांच्या सप्तम योगामध्ये केतुदेव असतात, त्यामुळे ते सुद्धा राशी परिवर्तन घडवतायत आणि तुम्हाला विशेष फायदा निर्माण करून देत आहेत, विशेष लाभ प्राप्त करून देत आहेत. कसे तेही समजून घेऊयात. राशीतनं शनिदेव तुमच्या व्ययस्थानातनं गोचर करतायत तर ते लग्नस्थानातनं गोचर करण्यास सुरुवात करतील. मग हे विशिष्ट गोचर कुठल्या दोन महिन्यात अति त्रासदायक आहे तेही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम समजून घेऊ गुरुदेवांची स्थिती. गुरुदेव तुमच्या राशी कुंडलीतील तृतीय स्थानातनं गोचर करतायत, त्यामुळे संगीत क्षेत्र, गायन, वादन, नृत्य, कला या क्षेत्रात काम करणारा वर्ग, युट्यूबर तुम्ही असाल, मीडिया क्षेत्राशी रिलेटेड तुम्ही कुठलंही काम करताय, तुमच्यासाठी विशेष संधी निर्माण करून देणारी पंधरा मे पर्यंतची स्थिती म्हणता येईल. याबरोबरच तुम्ही शिक्षक वृंद म्हणून काम करताय, कम्युनिकेशन क्षेत्रातलं तुमचं काम आहे किंवा L I C policy agent तुम्ही आहात, तुमच्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी आहे. ज्यांचं काम टूर्स अँड ट्रॅव्हल संदर्भातलं आहे, सहलीचं नियोजन करण्याचं काम तुम्ही करताय, तुमच्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी आहे. तुम्ही डॉक्टर आहात, तुमच्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी या नवीन वर्षामध्ये आहे. म्हणजेच कला क्षेत्र जोपासणं, त्यावेळेस त्याचबरोबर सेवाभावी वृत्तीने सेवादायी कार्य करणारा वर्ग, सामाजिक कार्य करणारा वर्ग, राजकीय क्षेत्रात काम करणारा वर्ग यांच्यासाठी हे नूतन वर्ष अतिशय सुंदर आणि लाभदायक आहे. तुम्हाला साडेसाती सुरू आहे, त्यामुळे साडेसातीमध्ये काही अंशी मनासारख्या गोष्टी घडत नाहीत. काही करायला गेलं तर ते उलट होतंय, काही करायला गेलं तर ते मनासारखं न झाल्यामुळे चिडचिड होतीये, मनस्ताप होतोय, आळशी वृत्ती वाढत चाललीये, अशाही काहींचा त्रास आहे, त्यांचे काही मला प्रश्न असतात, तर त्यांनाही सांगू इच्छिते, गुरु महाराजांचं जेव्हा राशी परिवर्तन घडेल आणि गुरुदेव चतुर्थ स्थानातनं गोचर करण्यास सुरुवात करतील, त्यानंतर पंधरा मे नंतरचा कालावधी तुम्हाला सर्व सुख उपयोगी वस्तूंसाठी, प्राप्त करून देण्यासाठी, महत्वाकांक्षा जागृत करून देण्यासाठी आणि त्या सगळ्या गोष्टी आत्मसात करून देण्यासाठी अतिशय शुभ कालावधी सुरू होईल. म्हणजे सुरुवातीचे जे पाच महिने आहेत तोपर्यंत तुम्हाला काही अंशी अगदी अल्प प्रमाणात हा सगळा सांगितल्याप्रमाणे त्रास होऊ शकतो. राशीपत्रिकेतील चतुर्थ स्थानात जेव्हा गुरुदेव गोचर करण्यास सुरुवात करतील तिथून पुढे तुम्हाला काय लाभ प्राप्त होतील, तर चतुर्थ स्थान हे सर्व सुखाचं आहे, मातृसुखाचं आहे, वाहन वास्तूच्या सुखाचं आहे. ज्यांना वास्तू घ्यायची आहे, वाहन घ्यायचंय, संकल्पित वाहन वास्तूचं स्वप्न पूर्ण करून देण्यासाठी हे नवीन वर्ष उत्तम आहे. आणि याचबरोबर गुरुदेवांची सप्तम दृष्टी कर्मस्थानावर येईल, त्यामुळे तुमचं जे काम आहे त्यामध्ये परफेक्ट ते काम कसं होईल याकडे तुमचं लक्ष केंद्रित करण्यासाठी सुद्धा गुरुदेवांची स्थिती उत्तम आहे. गुरुदेव हे तुम्हाला नवम दृष्टीने तुमच्या राशीकुंडलीतील व्ययस्थानाला पाहतील, त्यामुळे परदेशवारी सुद्धा तुम्हाला घडवतील, परदेशात जाण्याची संधी निर्माण करून देतील. उद्योग व्यवसायानिमित्त, नोकरी निमित्त किंवा पर्यटनानिमित्त तुम्हाला बाहेर देशात जाण्याची संधी उपलब्ध करून देण्यासाठी सुद्धा हे नवीन वर्ष अतिशय शुभ म्हणता येईल. आता हे झालं गुरुदेवांचं फळ. राहुदेवांचं फळ पाहूयात. राहुदेव लग्नस्थानातनं गोचर करतायत. राहुदेव ज्या ठिकाणी असतात तेथे थोडंसं नैराश्य निर्माण करून देतात किंवा द्विधा मनस्थिती निर्माण करून देतात. तुमची मीन रास आहे, सध्या साडेसाती सुरू आहे आणि त्यात अजून विशेष म्हणजे तुमच्या राशीचा गुणधर्म आहे, तुम्ही अधिक विचार करता, भावनिकतेने विचार करता. कुठल्याही गोष्टीचा खूप भावनिकतेने विचार केल्यामुळे काही अंशी तुम्हाला मन न लागणं, अस्थिर मन होणं, चिडचिड होणं, एखाद्या विचारामध्ये गुंग राहणं असे काहीसे अशुभ परिणामकारक फळ आत्ता प्राप्त होत असेल. यामध्ये वाढ होत आहे, अठरा मे पर्यंत राहणार आहे. म्हणजेच अस्थिर मन होणं, कुठल्याही कामामध्ये मन न लागणं, चिंता काळजी सातत्याने राहणं या गोष्टीतून तुम्हाला जावं लागू शकतं अठरा मे पर्यंत. तदनंतर राहुदेव व्ययस्थानात गोचर करतील, त्यानंतरचा कालावधी उत्तम म्हणता येईल. आता राहुदेव हे अठरा मे पर्यंत लग्नस्थानात आहेत आणि शनी महाराज हे लग्नस्थानात गोचर करण्यास सुरुवात करतील तीस मे पासून. मग तुम्हाला काय फळ मिळेल? ज्यावेळेस राहू राहुदेव आणि शनिदेव युतीत येतील त्यावेळेस पितृदोष निर्माण होईल. म्हणजेच तुम्हाला वडीलधाऱ्या व्यक्तींसोबत जुळवून घेताना, त्यांना तुमची मतं मांडताना, त्यांच्यासोबत चर्चा करताना काही अंशी वादाचे प्रसंग येऊ शकतात. याबरोबर आत्मविश्वासामध्ये सुद्धा काही अंशी कमतरता जाणवू शकते. करू की नको अशी द्विधा मनस्थिती निर्माण होऊ शकते. यासाठी विशिष्ट उपासना आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत, ती तुम्हाला करायची आहे. याबरोबर राहुदेवांची सप्तम दृष्टी ही सप्तम स्थानावरील पंचम स्थानावर पंचम दृष्टी येत आहे. तर यामुळे काय होत आहे, तुमचं जोडीदार आहे आणि संतती आहे यांच्यासोबत सुद्धा काही अंशी तुम्हाला मतभेदाचे प्रसंग वारंवार येत आहेत. तर हे सुद्धा कुफळ तुम्हाला राहुदेव देत आहेत, पण अठरा मे नंतर या परिस्थितीमध्ये सुधारणा होईल. तुमच्या कुटुंबातील सदस्यांसोबत जुळवून घेताना, त्यांना समजून घेताना अतिशय उत्तम स्थिती लाभत आहे.
याबरोबरच राहुदेव जेव्हा व्ययस्थानात गोचर करतील त्यावेळेस अधिक खर्च निर्माण करून देतील. एखाद्या विशिष्ट कार्यासाठी तुमच्याकडनं खर्च घडवतील. परदेशात जायचंय, परराज्यात जायचंय किंवा नोकरी निमित्त, बिझनेस निमित्त एखादा खर्च उभा राहील आणि त्या माध्यमातून सुद्धा तुमच्याकडनं पैसा खर्च होईल, असे योग येतील. अर्थात हा शुभ कार्यासाठी सुद्धा पैसा खर्च होणार आहे. हे नवीन वर्ष तुम्हाला संमिश्र आहे. एखाद्या महत्वपूर्ण गोष्टीसाठी खर्च होऊ शकतो, तर त्यासाठी तुम्ही सतर्क राहायचं आहे. आता ज्यांना विवाह करायचा त्यांच्यासाठी हे नवीन वर्ष काय म्हणतं? लग्न करायचं आहे तर तुम्हाला गुरुचं बळ असणं आवश्यक आहे. गुरुदेवांचं गोचर हे तृतीय स्थानातनं होतंय आणि पंधरा मे नंतर गुरुदेवांचं गोचर चतुर्थातनं होईल. तुम्हाला पंधरा मे पर्यंत विवाहासाठी कालावधी अतिशय उत्तम आहे, कारण गुरुदेव तुम्हाला पंचम दृष्टीने सप्तम स्थानाला पाहताय, त्यामुळे विवाहाचं कार्य पंधरा मे पर्यंत अतिशय उत्तम आहे. तदनंतर तुम्हाला चौथा गुरु सुरू होतोय आणि चौथ्या गुरुमध्ये काय होतं, विवाहाचं कार्य थोडंसं विलंबाने होणं, मनासारखी स्थळं घरापर्यंत न येणं, असे काहीसे कुफळ मिळतं, पण याला अपवाद आहे तुमची जन्मलग्न कुंडली. जर लग्न कुंडलीमध्ये विवाह योग सुरू आहे या नूतन वर्षामध्ये पंधरा मे नंतर सुद्धा तुम्हाला विवाहाचं कार्य जुळून येऊ शकतं, जरी तुम्हाला चौथा गुरु असला. थोडीशी धार्मिक उपासना, आध्यात्मिक उपासना, आध्यात्मिक बैठक ठेवली तर नक्कीच तुम्हाला तुमचं विवाहाचं कार्य सिद्धीस गेल्याशिवाय राहणार नाही. मग ती उपासना कोणती करायची तेही आता आपण पुढे समजून घेऊयात. म्हणजेच विवाह कार्यासाठी तुम्हाला तिसरा आणि चौथा हे दोन्ही गुरु शुभ परिणामकारक फळ देणार आहेत, हे आता आपण समजून घेतलं. संतती इच्छुक दाम्पत्यांसाठी सुद्धा हे नवीन वर्ष अतिशय शुभ आहे. संततीबाबत तुम्ही प्लॅनिंग करू शकता. तर आज आपण नवीन वर्ष दोन हजार पंचवीस तुमच्यासाठी किती महत्वाचं आहे समजून घेतलं. ज्यांना नोकरी गव्हर्नमेंट खात्यामध्ये करायची आहे किंवा सुरू आहे त्यांच्यासाठी सुद्धा हे नवीन वर्ष आव्हानात्मक आहे. तुमच्या कार्यामध्ये परफेक्ट कसं राहील, कार्य उत्तमरित्या तुम्ही कसं करू शकाल याकडे लक्ष द्या. खात्यात नोकरी आहे त्यांनी तुमचं काम परफेक्ट कसं राहील, कुठल्याही गोष्टीमध्ये तुमची कमतरता राहणार नाही, काम उत्तम चोख कसं होईल याकडे लक्ष द्या. कारण हे नवीन वर्ष तुमच्यासाठी आव्हान निर्माण करून देणारं आहे, कामामध्ये अडथळे निर्माण करून देणारं आहे. तुम्ही विशेष काळजी घ्यायची आहे. पोलीस, मिलिटरी, अग्निशामक दल या संदर्भातील कार्यरत असणारा वर्ग यांच्यासाठी हे नूतन वर्ष अतिशय लाभदायक आहे. थोडीशी आरोग्याची काळजी घ्यायची आहे. या नवीन वर्षामध्ये थोडीशी स्थूलता वाढणार आहे, तब्येत वाढू शकते, तर नक्कीच तुम्ही काळजी घ्यायची आहे. तर आज आपण संपूर्ण दोन हजार पंचवीस हे नूतन वर्ष मीन राशीच्या जातकांना कसं राहणार आहे समजून घेतलं. तर आजचा हा महत्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.